Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज आपण बनवणार आहोत एकदम मस्त टेस्टी धपाटे. paramparik recipe आहे आपली ही. तर इथं मी धपाट्यासाठी घेतलेलं आहे 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण 1 वाटी घालणार आहोत गव्हाचं पीठ. याच वाटीने मी 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी इथं बेसन घेतलेलं आहे. मिक्स करून घेऊया. अतिशय टेस्टी आणि पौष्टिक अशी रेसिपी आहे. याच्यामध्ये आता आपण मसाले घालून घेणार आहोत. 2 चमचे लाल तिखट घेतलेला आहे, 1 चमचा हळद घेतलेली आहे, हिंग घेतलेला आहे 1 चमचा आणि पांढरे तीळ घेतलेले आहेत 2 चमचे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये 2 चमचे ओवा घालू शकता. याच्यामध्ये आता आपण हे सर्व मसाले घालून घेणार आहोत. चवीनुसार याच्यात आता आपण मीठ घालणार आहोत. कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरलेली. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घालू शकता. मी एवढी कोथिंबीर याच्यासाठी वापरणार आहे. साधारण 1 वाटी कोथिंबीर आहे. मिक्स करून घेऊया. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि अतिशय टेस्टी अशी रेसिपी आहे. लहान मुलांनासुद्धा अतिशय आवडेल अशी रेसिपी आहे. हे जे पीठ आहे ते आपण ताकात भिजवणार आहोत. याच्यासाठी आपण पाणी वापरणार नाही. मी तर ताक करून घेतलेलं आहे. आपण वाटीच्या अंदाजाने साधारण किती ताक लागते ते आपण बघणार आहोत. मी 1 वाटी ताक इथं घातलेलं आहे आणि आता हे मी आधी भिजवून घेते पीठ. ताक अजून लागणार आहे आपल्याला. याच्यामध्ये मी आता थोडं थोडं ताक मिक्स करते.
पीठ मी इथं भिजवून घेतलेलं आहे आणि हे पीठ भिजवायला बरोबर 2 वाट्या ताक लागलेलं आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. याला आता आपण थोडासा तेलाचा हात लावून मळून घेणार आहोत. थोडंसं तेल मी इथं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे पीठ मळून घेणार आहोत. आणि आता आपण धपाटे बनवायला घेणार आहोत. धपाटे थापायला आपण साधारण ज्वारीचं किंवा गव्हाचं पीठ वापरू शकतो. मी इथं ज्वारीचं पीठ वापरते. धपाटे थापण्यासाठी मी इथं पोलपाटाचा वापर करणार आहे. त्याच्यावरती मी थोडंसं पीठ असं भुरभुरून घेते. जेवढ्या आकाराचे आपल्याला धपाटे थापायचे आहेत तेवढा साधारण आपण गोळा घ्यायचा आहे, लहान किंवा मोठे. मी साधारण एवढा गोळा घेतलेला आहे आणि आता याच्यावरती आपण असे हे धपाटे थापून घेणार आहोत. थोडासा पिठाचा हात करून घ्यायचा म्हणजे आपल्याला ते व्यवस्थित थापता येतील आणि पसरवता येतील. आणि हे धपाटे असे थापूनच छान लागतात. जसे तुम्हाला हवे असतील तसे जाड किंवा पातळ, जास्त जाड ठेवायचे नाही. अगदी व्यवस्थित आपल्याला हे थापता येतात. एकीकडे मी तवा तापत ठेवलेला आहे, त्याला थोडासा तेलाचा हात लावून घेतलेला आहे. साधारण एवढ्या आकाराचा आपण धपाटा थापून घ्यायचा आहे. आता आपण हा भाजून घेऊया. तवा छान तापलेला आहे. तव्याला मी तेल लावून घेतलेलं आहे, त्याच्यावरती मी आता धपाटे टाकते. आणि दोन्ही बाजूनी आपण छान खरपूस असा हा भाजून घेणार आहोत. मस्त ज्वारीचा पिठाचा धपाटा आपला तयार होणार आहे.
हा धपाटा तुम्ही लोणी, ज्यावेळेला आपण ताजं लोणी काढतो ते लोणी आपण याच्यावरती टाकून आपण हा धपाटा खायचा आहे, किंवा लसणीची जी चटणी असते लाल चटणी त्याच्याबरोबरही आपण धपाटा खाऊ शकतो. पण लोण्याबरोबर हा धपाटा म्हणजे अगदी अप्रतिम. दोन्ही बाजूनी तेल लावून धपाटे छान शेकून घ्यायचे आहेत आणि गरमागरम धपाट्यावर मस्तपैकी ताजं लोणी घालून ते खायचे आहेत. तुम्ही बघू शकता छान दोन्ही बाजूनी असं खरपूस झालेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही पौष्टिकतेसाठी गाजर किसून घालू शकता, बीट किसून घालू शकता. ज्याप्रमाणे तुम्हाला पौष्टिकता वाढवायची आहे त्या भाज्या तुम्ही याच्यात वापरू शकता. हा धपाटा तयार झालेला आहे. अशाच प्रकारे मी बाकीचे धपाटे करून घेते. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला माझी धपाट्याची रेसिपी? नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडली तर मला कमेंटमधून नक्की कळवा. माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, यामुळे माझ्या नवीन रेसिपीजचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.